प्रमुख आर्थिक समस्या. उत्पादन कशाचे करावे? पहिली समस्या कशाचे उत्पादन करावे याच्याशी संबंधित आहे. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर कोणता माल उत्पादित केला पाहिजे? अर्थव्यवस्थेला अनेक गोष्टी आवश्यक असतात, परंतु उपलब्ध संसाधनांमध्ये त्यांचे उत्पादन करणे शक्य नाही. त्यामुळे कोणत्या वस्तूंचे उत्पादन करावे आणि कोणत्या वस्तूंचे उत्पादन करायचे नाही ते अर्थव्यवस्थेला ठरवावे लागते. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर तांदूळ, गहू, कपडे यांसारख्या उपभोग्य वस्तूंचे उत्पादन करावे किंवा यंत्रे, अवजारे यांसारख्या भांडवली वस्तूंचे उत्पादन करावे. याचबरोबर अर्थव्यवस्थेला जीवनावश्यक वस्तू व चैनीच्या वस्तू यामध्ये निवड करावी लागते. उदाहरणार्थ, जर आपण तांदळाचे उत्पादन जास्त आणि कापसाचे उत्पादन कमी करायचे ठरवले तर कापसाच्या पिकाखालील क्षेत्र कमी होऊन ते तांदळाच्या पिकासाठी वापरले जाईल. उत्पादन कसे करावे? उत्पादन कसे करावे ही दुसरी समस्या आहे. अर्थात ठराविक वस्तूंच्या उत्पादनासाठी कोणते तंत्र वापरले पाहिजे? स्थूलमानाने पाहता उत्पादनाची दोन तंत्रे आहेत. एक श्रमप्रधान तंत्र आणि दुसरं भांडवलप्रधान तंत्र. श्रमप्रधान तंत्रामध्ये जास्तीत जास्त मजूर व कमीत कमी भांडवल वापरले जाते, तर भांडवलप्रधान तंत्रामध्ये जास्तीत जास्त भांडवल आणि कमीत कमी मजूर वापरले जातात. उदाहरणार्थ, भारतासारख्या अतिरिक्त लोकसंख्येच्या देशात श्रमप्रधान तंत्र वापरले जाते, तर संयुक्त संस्थानासारख्या मुबलक भांडवल असणाऱ्या देशात भांडवलप्रधान तंत्र वापरले जाते. उत्पादनाच्या प्रत्येक तंत्राचे फायदे व तोटे आहेत. उदाहरणार्थ, भांडवलप्रधान तंत्र वापरल्यामुळे उत्पादन वाढते, परंतु कमी मजूर लागत असल्यामुळे बेरोजगारी वाढते. तर श्रमप्रधान तंत्र वापरल्यामुळे रोजगार उपलब्ध होतो, परंतु उत्पादन कमी होते. कमीत कमी उत्पादन खर्चात जास्तीत जास्त उत्पादन देणाऱ्या तंत्राची निवड अर्थव्यवस्थेला करावी लागते.
उत्पादन कोणासाठी करावे? ही समस्या उत्पादित वस्तू व सेवांच्या वितरणाशी संबंधित आहे. अर्थव्यवस्थेत वस्तूचे उत्पादन करत असताना लोकांनी त्याचा उपभोग घेतला पाहिजे हा प्रमुख उद्देश असतो. त्यामुळे उत्पादन कोणासाठी करावे हे अर्थव्यवस्थेला ठरवावे लागते. अर्थात थोड्या श्रीमंतांसाठी किंवा अनेक गरिबांसाठी उत्पादन करावे या समस्येचे निराकरण अर्थव्यवस्थेच्या सामाजिक व आर्थिक ध्येय धोरणांवर अवलंबून आहे. उत्पादन किती करावे? उत्पादित करावयाच्या मालाचे प्रमाण किती असावे? वस्तूंचे उत्पादन तिच्या वापरावर आणि संसाधनांच्या उपलब्धतेवर अवलंबून असते. ही समस्या संसाधनांच्या वाटणीची आहे. जर एका वस्तूच्या उत्पादनासाठी अधिक संसाधने वापरली तर इतर वस्तूंच्या उत्पादनासाठी संसाधने कमी पडतील. उत्पादन किती करावे हे लोकसंख्या वाढ, संसाधनांची उपलब्धता आणि बाजारपेठेच्या आकारावर अवलंबून असते. उत्पादन कोणाकडून करावे? ही समस्या अर्थव्यवस्थेतील उत्पादन क्रियेवरील नियंत्रण आणि मालकी यांच्याशी संबंधित आहे. भांडवलशाही अर्थव्यवस्थेत उत्पादनाच्या साधनांची मालकी, नियंत्रण आणि व्यवस्थापन खाजगी व्यक्तींद्वारे केले जाते. समाजवादी अर्थव्यवस्थेत संपूर्ण उत्पादनावर शासनाचा ताबा आणि नियंत्रण असते. मिश्र अर्थव्यवस्थेत संरक्षण, अणुऊर्जा, रेल्वे यांसारख्या महत्त्वपूर्ण सेवांची मालकी व व्यवस्थापन सार्वजनिक क्षेत्राकडे असते आणि उरलेले सगळे उद्योग खाजगी क्षेत्राकडे असतात. साधनसामग्रीचा कितपत कार्यक्षम वापर होत आहे? ही समस्या संसाधनाच्या कार्यक्षमतेशी निगडीत आहे. बऱ्याचशा अर्थव्यवस्थांमध्ये, विशेषतः विकसित अर्थव्यवस्थांमध्ये संसाधनाच्या वापराची प्रवृत्ती दिसून येते. यातील काही संसाधने अजिबात वापरली जात नाहीत किंवा पूर्णपणे वापरली जात नाहीत.
मोठ्या प्रमाणात बेरोजगारी असणाऱ्या भारतासारख्या देशांमध्ये ही समस्या मजुरांच्या बाबतीत अतिशय तीव्र आहे. बऱ्याचशा अर्थव्यवस्थांमध्ये भूमी या अतिशय महत्त्वपूर्ण संसाधनाचा पूर्णतः वापर होतो. उपलब्ध असलेल्या दुर्मिळ संसाधनांचा योग्य वापर न केल्यास ती निरुपयोगी ठरून वाया जातील. प्रमुख समस्या ही आहे की संसाधने दुर्मिळ आहेत. जर अमर्यादित संसाधने असती तर या समस्येचा उगमच झाला नसता. उदाहरणार्थ, जर अमर्यादित संसाधने असती तर अर्थव्यवस्थेने हवी असलेली प्रत्येक गोष्ट तयार केली असती. कोणत्याही तंत्राचा वापर करून प्रत्येक गोष्ट तयार केली असती.